श्री शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ बरखास्तीचे आदेश राज्य सरकारनं काढल्यानंतर जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. याचबरोबर देवस्थानचा चार्ज स्वीकारताच जिल्हाधिकाऱ्यांनी शनैश्वर देवस्थानचे कार्यालय सील करण्याचे आदेश कर्मचाऱ्यांना दिले. भारतासह राज्यभरात भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं आणि त्यातल्या त्यात भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये अडकलेलं देवस्थान म्हणजे श्री शनैश्वर देवस्थान. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला असून सूत्र आपल्या हाती घेतली आहे. यावेळी देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आदेश दिले आहेत की देवस्थानची सर्व कार्यालये सील करण्यात यावीत. माझ्या परवानगीशिवाय कुणालाही या ठिकाणी कार्यालयामध्ये परवानगी देऊ नये, असा आदेश जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी सर्वांना दिले.
आपल्याकडे अधिसूचना काढून जे शनीश्वर ट्रस्ट आहे त्याचा कारभार प्रशासक म्हणून जिल्हाधिकारी म्हणून मला दिलेला आहे आणि त्याचा चार्ज घेण्यासाठी आणि आज आपल्याकडे तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे या भागाची पाहणी करण्यासाठी आपण इथे आलो आहोत. आणि त्याच्यासोबतच आतापर्यंत जसं की शासनाची पण इच्छा अशी आहे की जे पण आतापर्यंत अनियमितता झाली किंवा भाविकांना जे सोयीसुविधा दिली पाहिजे त्यासाठी जे पण काम करणे अपेक्षित आहे ते सर्व काम आपण प्रयत्न करू की या ठिकाणी सर्व भाविकांची सोयीसुविधा कशी चांगल्या पद्धतीने करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्याच्यासोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय, सन्माननीय आमदार महोदय यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सर्व भाविकांच्या सहकार्याने आपण कसं आपला कारभार ट्रस्टच्या व्यवस्थितपणे करता येईल, भाविकांना कसे चांगल्या पद्धतीने सोयीसुविधा देता येईल त्यासाठी प्रयत्न करू. आणि शनेश्वर भगवानचरणी पण आज आपण प्रार्थना केली. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास एकाहत्तर मंडळांमध्ये खूप जास्त पाऊस झालेला आहे आणि खूप शेतकऱ्यांचे नुकसान पण झालेलं आहे. त्या लोकांना लवकरात लवकर आपण मदत देण्याचे प्रयत्न करू आणि आपले शेतकरी बांधव आहे त्यांना कसं आपण याच्या संकटातून बाहेर काढता येईल त्यासाठी प्रयत्न नक्की जिल्हा प्रशासनातर्फे, सर्व लोकप्रतिनिधी आणि शासनातर्फे होणार आहे. त्यासाठी मी परत सर्वचे सर्व लोकांचे धन्यवाद व्यक्त करतो की मला या ठिकाणी सर्व लोकांनी आल्यानंतर खूप स्वागतासाठी आपण सर्व लोकांनी हे संधी पण मला दिलेली आहे आणि आपला कारभार व्यवस्थित राहील यासाठी मी प्रयत्न पण करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे उपस्थित होते. विठ्ठलराव लंघे बोलताना म्हणाले की शनैश्वर देवस्थान संदर्भात विधानसभेमध्ये आवाज उठवून तसेच आमच्या सर्व सहकाऱ्यांनी देवस्थानच्या विरोधामध्ये अनेक वेळा तक्रारी करून देवस्थानला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढलं असल्याचं मनोगतातून म्हटलं.
मध्ये आणि राज्यामध्ये एक पवित्र स्थळ शनैश्वर देवस्थान या ठिकाणी आज अतिशय चांगला दिवस आहे. आज शनिवार आहे आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकजी आशिया साहेब या ठिकाणी दर्शनाला आले आणि राज्य सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे की इथलं ट्रस्ट मंडळ बरखास्त करून तो चार्ज सध्या प्रशासक म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकजी आशिया साहेब यांना तो चार्ज दिलेला आहे. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये आपले सर्व भाविक भक्तांच्या वतीनं, तालुक्यातील तमाम जनतेच्या माता भगिनीच्या वतीनं आणि सर्व शनैश्वर भक्तांच्या वतीनं या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी साहेब पंकजी आशिया साहेब यांचं तालुक्याच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो.
आणि आज काय जास्त काही बोलायचा दिवस नाही, परंतु अनेकांच्या अथक, अनेक संघटना, अनेक कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमानंतर जे या ठिकाणी अनियमितता अनेक वर्षांपासून चालू चालू होती तिची दखल या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी दखल घेतली. आपल्या सर्वांच्या वतीनं ज्या त्रुटी होत्या, ज्या अनियमितता होती ती मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मांडली आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिलं, ते संपूर्ण राज्यासमोर आहे. आणि म्हणून आज बाकीचं बोलण्यापेक्षा या ठिकाणी राज्य सरकारनं, विधी व न्याय खात्यानं, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला चार दिवसापूर्वी. पूर्वीचं या इथलं ट्रस्ट संचालक मंडळ बरखास्त करून या ठिकाणी प्रशासक म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय पंकज आशिया साहेब यांना प्रशासक म्हणून नियुक्ती झालेली आहे. मी आपल्या
एकंदरीतच आजवर वर्षानुवर्ष होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या धर्तीवर जिल्हाधिकाऱ्यांनी चार्ज घेताच कामाला सुरुवात केल्यानं आता खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं बाहेर येण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.